CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्राइंडवेल नॉर्टनच्या कामगारांचं थाटात सेवानिवृत्ती समारोह. बुटीबोरी पंचत्राकीत औद्योगिक वसाहतमध्ये बहुराष्ट्रीय सेंट गोबेन समूहाची ग्रॉइनवेल नॉर्टन या कारखान्यातील कामगार व ग्रॉइनवेल नॉर्टन कामगार संघटनेचे उपाध्यक्ष माननीय धर्मदीप जागोजी वालदे यांनी निरंतर 27 वर्ष कारखान्यात सेवा केली. आज नवीन वर्षात त्यांची सेवानिवृत्त झाली. त्यांच्या सेवेची व्यवस्थापक यांनी दखल घेऊन कारखान्याकडे हेड माननीय श्री हरीश प्रभू सर यांनी त्यांचा भव्य सत्कार करून कामगार मित्र व संघटनेच्या वतीने त्यांची बँड पथकाने मिरवणूक काढून त्यांना त्यांच्या घरी सोडण्यात आले. कामगार मित्र व संघटनेच्या वतीने त्यांच्या राहत्या घरी सत्कार समारोह कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष माननीय देवेंद्र टेकाडे, प्रमुख पाहुणे भाजपा कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष माननीय रमेश भदाडे, शहर उपाध्यक्ष माननीय सुरेंद्र बेंदी, बुटीबोरी नगर परिषदेचा माजी नगर सेविका उपसभापती सौ रुपाली टेकाडे प्रामुख्याने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, भेटवस्तू, भव्य सत्कार करण्यात आला. धर्मदीप जागोजी वालदे व त्यांच्या कुटुंबियांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी व कामगार सदस्य यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचं संचलन व आभार संघटनेचे सचिव निलेश गाजरवाल यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.